नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय शंभू महादेव वेलफेअर सोसायटी गोळेश्वर यासाठी जे आपलं लोडिंग चालू होतं ते आता अंतिम टप्प्यात लोडिंग आलेलं आहे. आणि बघू शकतोय सोसायटीचे मेंबर इथं आता काका आहेत, कदम सर आहेत, इनामदार सर आहेत. बघू शकतो आपण आता स्वतः रोपं काढून देत आहेत. आता त्यांनी जवळजवळ एक 400 झाडं जंगली घेतलेली आहेत. आता बघू शकतोय. काका नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. रामकृष्ण एकनाथ पाटील,
पाटील साहेब. बरं, आता ही कुठली सोसायटी आपली,
शंभू महादेव वेलफेअर सोसायटी, कराड गोळेश्वर.
कुठं आली ही? कराड गोळेश्वरमध्ये, बरोबर. ओके, कापिलच्या तिथलं, कापिल गोळेश्वर.
हां, कापिल गोळेश्वर.
ओके, बरं. आता हे कसं नियोजन आहे, किती झाडं आपण घेतल्यात टोटल?
400.
400 झाडं घेतल्यात. बरं, आणि ही सगळी जंगली झाडं घेतल्यात. ओके, नर्सरी कशी वाटली?
नर्सरी एकदम छान, उत्तम, पाहण्यासारखी आहे.
बरं, सर्व्हिस कशी आहे नर्सरीची?
नर्सरीची सर्व्हिस एकदम ओके आहे.
ओके, दरामध्ये कसं काय वाटलं इतर?
दर रिझनेबल आहेत. झाडाची क्वालिटी एक नंबर असल्यामुळं इथं फार गर्दी राहते.
आता तुम्ही काल आलेला, परत आज आलाय, आणि आज सकाळी येऊन आज संध्याकाळच्या आता मला वाटते 3:30-4 झाले आता.
हां, होय. दिवसभर आम्ही इथंच आहे.
बरोबर आहे. ओके, अजून काय काका बोलू शकताय नर्सरीबद्दल?
काय नाही, काय नाही.
ओके, धन्यवाद.
इथे आले की माणूस समाधानी होतोय.
बस एवढंच.
हो, ओके.
ओके, धन्यवाद काका, पाटील काका. ओके, आता बघूया आपण. आता हे असं लोडिंग चालू आहे. आता त्यांचा रायवळ आंबा जो आहे तो टाकायचा चालू आहे. 10 आंबा टाकायचा, अशी सगळी 10-10 15-15 अशी रोपं घेतलेली आहेत त्यांनी. आता आपण सोसायटीचे कदम सर आहेत, अध्यक्ष, त्यांच्याशी बोलणार आहे.
अध्यक्ष, ओ अध्यक्ष या.
कदम सर या लवकर, आपले व्ह्युअर्स आहेत त्यांना तुमची मुलाखत बघायची आहे.
हां बोला.
नमस्कार, सांगा आपलं पूर्ण नाव सांगा पहिली गोष्ट.
नमस्ते नमस्ते. गणेश यशवंत कदम,
कदम साहेब, बरं. आणि ही आपली कुठली सोसायटी म्हटला?
शंभू महादेव नगर वेलफेअर सोसायटी आपली नवीनच यावर्षी फर्म झाली आहे.
बरं, आता हे बरं, आता हे जरा डिटेल ह्या तुमच्या प्रोजेक्टबद्दल सांगा, तुमच्या काय कसं काय.
काय या शंभू महादेव नगर हे कराडजवळचं नवीन वसलेलं छोटंसं शहर आहे, म्हणजे गाव म्हणा थोडक्यात, म्हणजे ग्रामीण भागामध्ये आम्ही मोडतो.
ओके,
मग आम्ही त्या ठिकाणी नवीन प्लॉटिंग झालं, म्हणजे NA plotting, TP सँक्शनचं प्लॉटिंग झालं, जवळजवळ 100 प्लॉट आणि शेजारी हिरानगरचं 170 एक प्लॉट आहेत. असे म्हणून आम्ही एक सोसायटी तयार केली, म्हणजे वेलफेअर सोसायटी. आणि मग तिथं जे TP सँक्शनचे जे रोड पडले त्या रोडमध्ये म्हणजे आता रस्ते तर आम्ही चालू करतो आहे, रस्तेसुद्धा आमचे होत्यात. त्या माध्यमातून आम्हाला आमच्या सगळ्या टीमच्या लक्षात आलं की वृक्ष लागवड केल्याशिवाय जमिनीची धूप, म्हणजे जमिनीची धूप होते आणि उष्णतेचे जे प्रमाण अलीकडे जे वाढलं 40-45% गेलं.
हां,
त्याच्यानंतर आमच्या सगळ्या टीमच्या लक्षात आलं की आपल्याला झाडे लावण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. मग आम्ही हे सगळं सगळ्यांनी बसून एक एक प्रकारचं चांगलं नियोजन केलं.
बरोबर,
खर्चाचा कुठलाही आम्ही विचार केला नाही की इतका खर्च जाईल तितका खर्च जाईल, पण आम्ही मग सगळ्यांच्या विचारात की काय करूया. मग आम्ही एक सपोर्ट घेतला आणि सगळ्यांचा जवळजवळ आम्ही 100 सभासद आहोत.
आणि मग सर्वांनी विचार एका विचारानं आम्ही काय केलं की मग आता कुठं झाडं चांगले मिळतील आपल्याला, 2 वर्ष म्हणजे ॲडव्हान्समधली झाडं घ्यायची असेल तर तयार झाडं.
तयार झाडं थोडक्यात.
मग आम्हाला हे ह्या नर्सरीचं नाव यूट्यूबवर परत फेसबुकवर आम्हाला माहिती मिळाली. आम्ही या ठिकाणी आलो, आमच्या पसंतीची झाडं घेतली. ही झाडं वृक्ष लागवड करण्याच्या पाठीमागचा एकच उद्देश होता की पुढच्या येणाऱ्या पिढीला की जो आम्हाला जो त्रास झाला म्हणजे या 4-5 वर्षात तो पुढच्या पिढीला होऊ नये यासाठी आम्ही ही वृक्ष लागवड करून या ठिकाणी त्या ठिकाणच्या सर्व परिसराचं एक काय म्हणतो संवर्धन करण्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि बघूया आता कसं यातून किती आम्हाला हे होतं आहे. आणि त्या पद्धतीनं मग आम्ही ही ह्या प्रकारची ह्या जशी आम्हाला झाडं पाहिजे होती तशी ही आम्हाला ह्या ठिकाणी मिळाली. आणि खरोखर आम्हाला तोडकर साहेबांचं, दुसरे साहेब आपले गोसाई सर यांचं फार मोठं मोलाचं योगदान मिळालं आणि असंच आम्हाला शेवटपर्यंत मिळावं ही आमच्याकडनं त्यांना एक विनंती आहे.
गोसावी सर आहेत, बरोबर. ओके, धन्यवाद. आता काल तुम्ही आला, परत आज आता आलेला आहे, स्वतः रोपं सगळी घेतलेली आहेत.
हो, आलो, आज आलो, घेतलेले नर्सरी.
नर्सरीबद्दल काय वाटलं, सर्व्हिसबद्दल?
म्हणजे आम्हाला असं वाटलं नव्हतं की पश्चिम महाराष्ट्रामध्ये एवढी मोठी नर्सरी असेल, म्हणजे खरोखर वाटलं नाही.
<laughs> बरोबर. हां,
आणि मग आम्ही नाव ऐकून होतो, आमचे इनामदार सर हे आमचे गुरुवर्य म्हणजे संस्थेचे आमचे गुरुवर्य यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो.
ओके, बरोबर. हां हां,
मग आमच्या सगळ्याचा एक विचार झाला, जरा थोडंसं ट्रॅव्हलिंग आहे हे आहे, पण इथं आल्यानंतर इतकं समाधान झालं की पुन्हा पुन्हा यावंसं वाटलं.
ओके, समाधान.
आम्ही काल बी आलो आणि आज बी आलो.
<laughs> हो, बरोबर
खरोखर म्हणजे नावन्यजोगं, म्हणजे काय आम्ही स्तुती करत नाही, ॲक्च्युली हा परिसर बघितल्यानंतर असं वाटतं रिअल आहे.
बरोबर. जे रिअल आहे ते तुम्ही फक्त.
म्हणजे ॲक्च्युली म्हणजे खरं की निसर्गाच्या सान्निध्यामध्ये काय जे मिळतंय ॲक्च्युली म्हणजे आता न सांगण्याच्या पलीकडे ह्या नर्सरीचं काम आहे आणि असंच आम्हाला त्यांचं सहकार्य मिळावं की.
बरोबर बरोबर, पलीकडल्या गोष्टी. ओके, धन्यवाद. धन्यवाद साहेब, कदम साहेब, पाटील साहेब, इनामदार साहेब, तुमचे खूप खूप आभार. आणि आपण आता बघूया, आता त्यांची गाडीसुद्धा भरलेली आहे आणि सहकार्य तर राहणार आहे सर तुम्हाला, बिंदास्त फोन करा कधीही काय. आता बघू शकतोय लास्ट टप्प्यात आता ही गाडी आलेली आहे. आता ही मला वाटतं आपल्या सोसायटीची झाडं झालेली आहेत.
झालेली आहे.
आता आपलं किरकोळ सरांची काही घरगुती झाडं जी 2-5 आहेत ती टाकणार आहे आणि आपण सरांना आता सरांचा निरोप घेणार आहे. सर आता ही तिसरी गाडी, ते आपल्याला सीझनमध्ये जरासं गाड्यांचं हे असल्यामुळे आपल्याला हे करावं लागलं, छोट्या मोठ्या गाड्या करून एक टोटल 6 टन माल झाला आहे आपला. अशा पद्धतीनं 3 गाड्या आपण भरलेल्या आहेत. तरी या व्हिडिओमध्ये एवढंच, धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.